आपलं स्वागत आहे नांदेड मध्ये प्रकल्प विष्णुपूरचा प्रकल्प होता तिथं काही लिफ्ट फक्त तुम्हाला कोणता खर्च वाढणार आहे तुम्हाला खर्च वाढणार आहे बाकी कोणता खर्च वाढणार आहे तुम्हाला होणार तर पाणी आल्याच्या नंतर शेतकऱ्यांची आज ज्याचे पाच लाख रुपये उत्पन्न व्हायचे पन्नास एकर मध्ये त्यांना आज वीस लाख रुपये उत्पन्न होईल ना त्याच्यामध्ये त्यांनाही आपण थोडाफार ते पाण्याचा खर्च लागला तर टॅक्स पाण्याचा येईल तुम्हाला पंचवीस हजार एवढंच होईल तुमचं उत्तर देईल चार पट पाच पट वाढलं जाईल ना तुमचं आपण अशोकराव चव्हाणांचे कार्यकर्ते म्हणून याच्या अगोदर होता राहिला त्यांनी मोठ्या प्रमाणात तुम्हाला मदतही केली असे आम्हाला समजले मदत म्हणजे जागेची काम वगैरे देण तरी त्या तिकडे गेल्यानंतर तुम्ही लगेच त्यांना सोडून इकडे आला आता कशी घेऊन मी करायची तुम्हाला काम दिलेत म्हणजे तुम्हाला एक सांगतो मी मूळ विषय ऑनलाईन टेंडर आहेत काम दिले म्हणजे कोणाच्या मनावर नाही Online online टेंडर मुझे मुझे टेंडर मध्ये प्रत्येक जण माझे आज मुठ तालुक्यामध्ये कामं आहेत पुन्हा अर्धापूर मध्ये आहे माझे नांदेड उत्तरमध्ये कामं चालू आहेत नांदेड दक्षिण मध्ये आहे कंडार मध्ये नायगाव मध्ये काम चालू आहे पुन्हा काम चालू आहे जे विरोध पार्टीचे आमदार आहेत त्यांच्याकडे बी काम चालू आहे आणि इथे काम चालू आहे ऑनलाईन टेंडर असल्यामुळे कुठे महाराष्ट्रामध्ये आपण काम करू शकतो आतापर्यंत काहीच द्यायला जागा जवळपास वीस वर्षापासून त्या ठिकाणी होताच का झालं असं तुम्हाला काय वाटतं आताच विषय नाही विषय कसा झाला हे राजकारणामध्ये मी नव्हतो मी माझा धंदा भला मी अचानक राजकारणामध्ये उडी आल्याच्या नंतर कुठंतर त्यांना भीती झाली असेल की बाबा हे टप देऊ शकल यांचे काहीतरी म्हणजे मित्र कंपनी असेल अशी काही त्यांना भास होऊन त्या पद्धतीने यांचे धाडी चालू आहेत नाही पक्ष आता पक्ष बदलला म्हणून विरोध राहणारच आहे हो पक्ष बदलला म्हणून विरोध आहे पक्ष बदलला म्हणून विरोध आहे पक्ष जरी त्याने हे केलं तरी दुसऱ्या नवीन माणसाला कोणाला तरी चान्स द्यायला पाहिजे ना तुमच्याच घरामध्ये का करते नो मागचे कार्यकर्ते नाहीत का कुठे इतके दिवस आता मुलीला काँग्रेस मधून उभं टाकणार हे माहितच नव्हतं उभं टाकल्यावर आम्ही विरोध करतो होतो काय होत माहित होत होतो मुलीला आज आणलं काँग्रेसमध्ये त्यांच्या मर्यादित त्यांनी होते त्यांच्यापर्यंत आपण राजकारण केलं मुलीला आता जे आजवर त्यांना सांगितलंच नाही ना आता सांगितलं पण आमचा विरोध झाला त्या आपण आता ते विषय त्यावेळी काय आपण प्रत्येक जण मागणी त्या मागणीच्या रेस मध्ये अरेसमध्ये तिकीट मागणी करायचं जे आम्ही तिकीट मागायला त्यांचा फोटो नका म्हणले ठीक आहे मग तुमच्या मर्जी परमान तुम्ही मागणी करता आणि तुमचा फोटो नसेल हे वापरू नका म्हणशाल तर ठीक आहे वापरत नाही मिळाल मागणी तुम्ही त्यांनी करायचं आम्ही आम्ही कॅन्डिडेट आहोत आमचा फोटो काला आम्ही जर मागणी नसेल तर आमचा वापरा बनले आता गोईन पडला नाही तर म्हणले आमची मागणी आहे म्हणले म्हणलं ठीक आहे काय हरकत नाही असं आता तुम्ही काय प्रतिक्रिया तुम लोकांची प्रतिक्रिया चांगली जिथं जिथं मी चाललो लोकांचा म्हणजे आता हे भाग आपला जास्तीत जास्त ग्रामीण जास्ट। आणि शेती असल्यामुळं फक्त पाण्याचा विषय तेवढा जास्त जोर धरून शेतकरी हे करत प्रज गाव जिथं जिथं आपल्याला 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 फक्त एकच आपण इरिगेशन लिफ्ट केलं भोशीला की प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला पाणी मिळतो धरणाची आवश्यकता नाही त्याच धरणाचं पाणी आपण इकडे जर आणलं तर पुरे तालुक्यामध्ये पाणी होत दुसरं आपल्याला इथं काही करायची आवश्यकता पण तेच कंटिन्यू आपल्याला पंधरा दिवस पाणी मिळते दर महिन्यामध्ये होणार आहे मग आता तुम्ही समजून घ्या ना बाबा एक हो, तु, एका महिन्यामध्ये तीन कारवाई झाल्यात आहेत कोणी केले काय नाही तुम्ही समजून घ्या आताच का झाली बारा वर्षामध्ये का झालं नाही ते पद्धती ते चूक आहे तुम्ही जे तुम बोलता ह्याने केलं त्याला प्रत्येक प्रत्येक जण अर्ज देतात त्याचा नाही कंटिन्यू देतात आतापर्यंत कंटिन्यू अर्ज त्याचा विषय येत नाही तुम्हाला सांगते वनविभाग ही एवढी मोठी कारवाई कोणी करू शकत नाही तुम्हाला ते सांगतो मी प्रवासाकडे बोलतो जमीन बी त्यांची नाही वनविभागाची जर जमीन असती त्याने माझ्यावर कारवाई करायची होती मी ॲग्री होतो वन वनविभागाची जमीनच नाही तर वन विभाग कारवाई कस काय करत होते न्यायालयामध्ये जाणार जाणार आहे अजून गेले नाही मी फक्त त्यांना पत्र दिलं तुम्ही जे कारवाई केलात हे नियम बाय नाही कुठेतरी हे पत्र दिलं पुन्हा नाही लिहिन जाईल तुम्हाला आतापर्यंत निवडणूक लढवलीच नाही त्यांचं वयच पंचवीस वर्ष आहे आता त्यांचं शिक्षण झालंय सिव्हिल इंजिनिअरची डिग्री घेतली त्याच्यानंतर ची तयारी चालू आहे आता राजकारणामध्ये आपण असेल तेव्हाच आपण मतदारसंघामध्ये फिरत आहात लोकांनी आणि ती आठ हजार लोक तुमच्यासारखं काही असं यंत्रणा राबवत नाही आणि तिकीट मिळवण्याच्या अगोदर तुम्ही यंत्रणा राबवत आहात एखाद्या वेळेस तुम्हाला लक मध्ये तिकीट मिळवावी आमची शुभेच्छा तुम्हाला नाहीच मिळाली तर मग आपण नाही नाही काँग्रेस पक्षा जे उमेदवार देईल त्या उमेदवारासोबत आपण टाकणार ज्या उमेदवारासाठी आपण तिकीट मागत आजच्या पत्रकार परिषदेला त्यांची पण उपस्थिती राहणं आवश्यक असं मला वाटतं म्हणजे निवडून गेल्याच्या नंतर त्यांना विधानसभेत प्रश्न मांडायला नाही नाही आता ही वैयक्तिक आपली बाजू मांडण्यासाठी आता अशा म्हणजे प्रत्येकाला असते आम्हाला सुद्धा अशी आहे की बा पक्ष आम्हाला तिकीट देईल आता वैयक्तिक प्रत्येकानं प्रत्येकाचा प्रचार वेगवेगळ्या पद्धतीने करा वेगवेगळं आणि आता कोणाला ज्या उमेदवारला कोणीही पक्षानं तिकीट देऊ द्या त्यासोबत कार्यकर्ते पूर्ण फिरतील आज वैयक्तिक आपण गाठी भेटी चालू आहे प्रचार म्हणजे सुरुवात नाही फक्त गाठी भेटी पण आम्ही राजकारणामध्ये उभं टाकणार आहोत प्रचार ज्यावेळेस चालू होईल ज्याला पक्षानं तिकीट देईल त्यावेळेस मग काँग्रेसचे पूर्ण कार्यकर्ते राहतील पूर्ण टीम वर्क राहील त्याच्यासोबत आम्ही सुधारू दिवसापासून राजकारणामध्ये प्रत्येक जण आपण जुने जुने नवीन माणसाला कुठेही चान्स दिला पाहिजे आणि माणसाला चान्स म्हणल्यानंतर कसं आहे पुन्हा आपण नवीन माणसाला जर चान्स आणणार तर दुसरं कोणी येणार नाही आज शिक नवीन माणसं तुम्ही घराने सोडून द्या ना तुम्ही तुम्ही घरामध्येच का मतदारसंघामध्ये दुसरा माणूस नाही तुमच्याकडं घरातच का द्यायला तुम्ही घरात देऊ नका घराने शैला विरोध बिलकुल घराने बिलकुल विरोध किती वर्ष का तुमच्या आजो तुमच्या वडिलाला दिलं तुम्हाला दिलं तुमच्या पत्नीला दिलं अजून पुन्हा तुमच्या मुलीला का दुसरी माणसं नाहीत का मतदारसंघामध्ये हा ठीक आहे मतदारसंघामध्ये माणसं नसेल तर तुम्ही स्वतः राहा

आता एक एक कसं आपल्याला झाले ज्यानंतर कसं कसं काय करता येईल त्याचा पूर्ण आपल्याला अभ्यास करून त्या पद्धतीने आपल्याला नवीन मुद्दे कसे आणता येईल त्या पद्धतीने आपण बघू काही जुने उमेदवार आहेत त्यांचा मतदारसंघाचा गट्टा आहे काही लोकांचा जुने असतील असतील असं आपलं कसं आहे आपलं धोरण काय आहे आपल्या गठ्ठा तुमच्या पाठीमागे असं तुम्हाला सर्वसाधारण जनता आमच्या पाठीमाग आहे सर्व साधार साधा, साधारण जनतेच नवीन उमेदवार आहे तुमचा शिकलेला आहे आम्ही तुमच्या सोबत राहू ते प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील जनतेचा पाठिंबा आहे त्यामुळे आम्ही कुठतरी मागणी केली का